महापालिका निवडणूक रणसज्ज, राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारांची मोठी चाचपणी. अजित पवार गटाचा निवडणूक बिगुल, 200 पेक्षा जास्त इच्छुकांचे अर्ज दाखल. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने निवडणूक रणसज्जतेचा बिगुल वाजवला आहे. शहरातील शासकीय विश्रामगृहात झालेल्या बैठकीत उमेदवार इच्छुकांकडून अर्ज स्वीकारण्यात आले असून तब्बल 200हून अधिक इच्छुकांनी अर्ज दाखल केले आहेत. या बैठकीस आमदार संग्राम जगताप आणि शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर उपस्थित होते. त्यांनी पक्षाच्या आगामी रणनीतीसह स्वच्छ नगर हरित नगर मोहिमेत सक्रिय सहभागाचे आवाहन केले. बैठकीत भाजप, दोन्ही शिवसेना गट आणि शरद पवार गटातील नेत्यांचीही उपस्थिती असल्याने राजकीय वर्तुळात मोठी चर्चा रंगली. अजित पवार गटाने या बैठकीतून शहरात आपली संघटनात्मक ताकद दाखवून दिली. तसेच येणाऱ्या निवडणुकीत त्यांनी जोरदार तयारी केली असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत.
अहिल्यानगर महानगरपालिकेच्या होऊ घातलेल्या निवडणुकींच्या करता राज्याच्या सगळ्या बैठकांच्या बाबतीमध्ये सुरुवात झालेली आहे आणि ह्या बाबतीमध्ये देखील आज महानगरपालिका दृष्टिकोनातून एक प्राथमिक बैठक, जे फक्त एक यादी तयार करण्याचं काम आज करण्यात आलेलं आहे. त्याच्याकरता अध्यक्ष सन्मान्य बारसकर साहेब यांनी संपूर्ण यादी आज तयार केलेली आहे आणि याचा आढावा किंवा राज्याचा आढावा हा मंगळवारच्या दिवशी मान्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष व राष्ट्रवादीचे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आमदार अजितदादा पवार साहेब हे त्याचे संपूर्ण आढावा घेणार आहेत, संबंध राज्याचा घेणार आहे आणि त्याचबरोबर ना आपल्या महानगरपालिकेचा देखील आढावा तो घेतला जाणार आहे. आणि मग त्याच्याकरता कुठेतरी ती यादी तयार करण्याचं काम, इच्छुक कुठल्या कुठल्या भागांमध्ये कोण कोण आहेत, कुठल्या प्रभागामध्ये कोण कोण आहे, अद्यापपर्यंत असं पाहिलं गेलं तर कुठल्याही प्रकारचं अजून चित्र हे स्पष्ट नाही, कारण अजून मतदार याद्या तयार होणं किंवा त्याच्यामध्ये कुठल्या प्रभागामध्ये कोणतं आरक्षण असणार आहे ही अजून वास्तविकता अजून कुठल्याही उमेदवारासमोर नाही आहे. पण अजून कुठला कोणता उमेदवार कुठे येईल, कोणाच्या विरोधात येईल अजून कोणी सांगू शकणार नाही. म्हणून प्राथमिक चर्चा आज कुठेतरी उमेदवारांसंदर्भात या ठिकाणी करण्यात आली आहे. त्यामध्ये प्रत्येक प्रभागातनं मोठ्या संख्येने आज इच्छुकांची आपल्याला कुठेतरी यादी पाहायला मिळाली. हे संपूर्ण आरक्षण झाल्यानंतर, मतदार झाल्यानंतर राज्याचे काही नेते मंडळी देखील या ठिकाणी येतील. मग त्या संपूर्ण मुलाखती प्रत्येक उमेदवार कोण असणार आहे ते उमेदवाराशी देखील चर्चा करण्याचं काम हे राज्यातले हे नेते मंडळी ज्यावेळी इथे येतील ते केलं जाईल. पण त्याच्या अगोदर कुठेतरी एक प्राथमिक अंदाज ह्या राज्याच्या वतीनं घेतला जाणार आहे आणि त्याच्याकरता कुठेतरी तयारी ही आज कुठेतरी अध्यक्षांच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि निश्चित यातली महानगरपालिका एक कुठेतरी आपण पाहतो की शहरामध्ये एक चांगल्या प्रकारे आज विकसित शहर म्हणून महाराष्ट्रामध्ये आज आपलं अहिल्यानगर देखील पुढे येत आहे. पुढे येत असताना कुठेतरी हरित शहर असलं पाहिजे, हे कचरामुक्त शहर असलं पाहिजे. आज जसं रस्त्यांचं काम सुरू आहे, इतर काम आज आपल्याकडे शहरामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू आहे. मग याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर पूर्वी आपण पाण्याचा एक मोठा प्रकल्प असेल, ड्रेनेजचा मोठा प्रकल्प असेल, हे वेगवेगळे प्रकल्प आपल्याकडे आलेले आहेत. पण अजून पुढं आपल्याला एक शहर एक वेगळ्या उंचीवर नेण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. तर याच्यामध्ये कुठेतरी एक वेळ देणारे लोक, चांगल्या विचाराचे लोक, शहराबद्दलचं एक चांगलं विजन असणारी लोक, व्यक्तिशः स्वार्थ न बघता शहराला आपण काय करू शकतो ही अशा विचाराची माणसं या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आणणं कुठेतरी गरजेचं आहे आणि त्याच्याकरताच आमचा सर्वांचा प्रयत्न हा उद्याच्या काळामध्ये असणार आहे. हे आता बारसकर साहेबांना विचारलं मी, त्यांनी सांगितलं 200 पेक्षा अधिकचे अर्ज हे आज आपल्याकडं प्राप्त झालेले आहेत. त्याच्या अजून यादी तयार करण्याचं काम त्यांचं सुरू आहे. तर आता त्यांना संध्याकाळ होईल, पण तरी त्यांनी सांगितलं की 200 पेक्षा अधिकचे अर्ज आले.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अहिल्यानगर महानगरपालिकेच्या इच्छुक उमेदवारांचे आमदार संग्राम जगताप यांच्या उपस्थितीमध्ये इच्छुकांचे आज उमेदवारी अर्ज म्हणजे इच्छुक असणारे अर्ज आम्ही आज भरून घेतले. ते साधारणतः एक 200च्या अधिक मधले फॉर्म या ठिकाणी आलेले आहेत. साधारणतः दुपारनंतर नाही तर संध्याकाळपर्यंत आपला आकडा निश्चित सांगू शकतो. पण गेल्या अनेक वर्षापासून मी राजकारण समाजकारण करतो आणि या अहिल्यानगर शहरामध्ये प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडे एवढ्या मोठ्या प्रमाणात उमेदवारी अर्ज मागण्यात आलेले आहेत. आता दुसऱ्या पक्षातले जे अर्ज आलेले आहेत त्याच्यावर तुम्हाला ते मी अर्जाची छाननी केल्यानंतर कोण कोण दुसऱ्या पक्षातून आपल्याकडे मागणी केली आहे याची सुद्धा आम्ही तुम्हाला त्यावेळेस सांगतो. अर्ज सर्व पक्ष आलेले दिसतात, पण ते सॉर्टिंग केल्यानंतर मी तुम्हाला कळू शकतो. हा डेटा आम्ही आमची मंगळवारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये 4 ते 6 वाजता मंगळवारी बैठक होणार आहे अहिल्यानगर शहर आणि जिल्हा. तर त्या आढावा बैठकीत आम्ही सगळे अर्ज त्यांना दाखवणार आहोत.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.